दरम्यान, मला विनाकारण अडचणीत आणण्यासाठी असे व्हिडिओज बाहेर काढले जातात, अशी प्रतिक्रिया दादा खिंडकर यांनी दिली आहे.
धनंजय देशमुख किंवा देशमुख फॅमिलीसोबत आहोत, त्यापासून आपल्याला दूर करण्यासाठीचे प्रयत्न आहेत. हे जे काही व्हिडिओ काढले जातात हे प्रत्येक लोकप्रतिनिधीचे व्हिडिओ काढले जातात. अनेक जे ज्या ज्या लोकांनी देशमुख फॅमिलीला मदत केली त्या त्या लोकांना कुठेतरी अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जातो. या आरोपींना वाचवण्यासाठीचे हे प्रयत्न आहेत, पण मला वाटत नाही ह्याच्यामुळं आरोपीला कुठं वाचवलं जाऊ शकतं आहे किंवा लोकांना बदनाम करून त्याचा कुठं फायदा घेतला जाऊ शकतो. हा विषय माझ्या फॅमिलीतला विषय आहे, माझ्या गावातला विषय आहे. जो काही विषय आहे तो मी तुम्हाला सविस्तर रात्री त्या संदर्भात मी तुम्हाला बोलणार आहे. ज्या काही घटना आहेत त्या खूप जुन्या आहेत आणि ज्या ज्या घटना घडलेल्या आहेत माझ्यासोबत माझा संघर्ष हा पूर्ण जिल्ह्याने पाहिलेला आहे, सगळ्या जिल्ह्याला माहीत आहे माझ्यासोबत काय घडलेलं आहे आणि काय काय कशा कशा पद्धतीने ग्रामपंचायत लढवली गेली, कशा पद्धतीने ती ग्रामपंचायत मी हाताळली, कशा पद्धतीने अडचणी आल्या, ह्या सगळ्या जिल्ह्याला माहीत आहेत. तालुक्याला उबाठा गटाचे जिल्हा प्रमुख जे आहेत ते माझे गावातले विरोधक आहेत. त्या काय काय घटना घडलेल्या आहेत या संदर्भात पूर्ण चर्चा मी रात्री आपल्यासोबत करेल.